नेवासा फाटा संस्कार, संस्कृती व स्वसंरक्षण शिबिरा'ला डीवायएसपी संतोष खाडे यांचे उत्स्फूर्त मार्गदर्शन. मुलींनी परिस्थितीशी सामना करताना माता दुर्गेचे रूप धारण करावे, डीवायएसपी खाडे. नेवासा फाटा येथील त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठान येथे स्वराज्य सौदामिनी प्रतिष्ठानच्या वतीने व परमपूज्य महंत ह.भ.प. भास्करगिरीजी महाराज यांच्या आशीर्वादाने चालू असलेल्या स्टार संस्कार, संस्कृती व स्वसंरक्षण प्रशिक्षण शिबिरा स्टारला नेवासा पोलीस स्टेशनचे दबंग डीवायएसपी श्री संतोष खाडे यांनी सदिच्छा भेट देत प्रशिक्षणार्थी नवदुर्गांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले. यावेळी बोलताना डीवायएसपी खाडे म्हणाले, मुलींसाठी स्वसंरक्षण आजच्या काळात अत्यंत आवश्यक बनले आहे. समाजातील विविध आव्हानांना सामोरे जाताना प्रत्येक मुलीने माता दुर्गाचे रूप धारण करावे. केवळ आत्मरक्षण नव्हे, तर आत्मविश्वास, जिद्द आणि संघर्षाची तयारी यामुळेच यशस्वी भवितव्य घडते. शिबिरात 13 ते 25 वयोगटातील मुली सहभाग घेत असून त्या कराटे, लाठी काठी, यष्टीबद्ध खेळ, तलवारबाजी, भालाफेक, रायफल शूटिंग, योगासन, ध्यानधारणा, अंतराळ विज्ञान, जंगल सफारी, सामान्य ज्ञान, चरित्र अभ्यास, चित्रकला, रांगोळी स्पर्धा अशा विविध शारीरिक व बौद्धिक उपक्रमांद्वारे सशक्त बनत आहेत. शिबिरात दिले जाणारे जीवनमूल्यांचे धडे, शिस्त आणि राष्ट्रभक्तीचे संस्कार आजच्या पिढीसाठी मार्गदर्शक ठरत आहेत. डीवायएसपी खाडे यांनी विद्यार्थिनींसोबत मनमोकळा संवाद साधत संघर्षातून उभे राहून यश मिळवण्याची प्रेरणा दिली. मार्गदर्शनानंतर विद्यार्थिनींना त्यांनी काही प्रश्न विचारून त्यांच्या जाणीवांचा मागोवा घेतला. कार्यक्रमाच्या शेवटी संतोष खाडे यांचा स्वराज्य सौदामिनी प्रतिष्ठानच्या वतीने सन्मान करण्यात आला. यावेळी वर्गाधिकारी चारुताताई करुडकर, वर्गपालक जयप्रकाश खोत, कविताताई श्रोत्रिय, संस्थापिका अध्यक्ष अमृताताई नळकांडे, सचिव कृपाताई श्रोत्रिय, श्रीकांत नळकांडे, प्रशांत बहिरट, आदिनाथ पटारे, शिक्षिका रोहिणीताई टोळ, भार्गवी मापारी, ऋतुजा परदेशी, वेदश्री निकम, गायत्री निकम, श्रुती मिटकरे, राजलक्ष्मी गवळी आदी उपस्थित होते. याच शिबिराच्या अनुषंगाने दिनांक मे 16 रोजी सायंकाळी 4 वाजता मळगंगा देवी मंदिरापासून नवदुर्गा शौर्य यात्रा मिरवणूक निघणार असून शहरातील ग्रामस्थ व प्रशिक्षणार्थींच्या पालकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन स्वराज्य सौदामिनी प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले आहे.
स्वराज्य सौदामिनी प्रतिष्ठान आयोजित संस्कार, संस्कृती व स्वसंरक्षण प्रशिक्षण शिबिर या शिबिरामध्ये उपस्थित माझ्या समवेत असणारे सर्व व्यासपीठावरील प्रतिष्ठित वर्गप्रमुख चारुताई मॅडम, पालक जयप्रकाश खोत, खजिनदार श्रीकांत नळकांडे, त्यानंतर वंदना दिदी, तसेच ज्यांनी तुमची आणि माझी भेट व्हावी किंवा तुमचा आणि माझा संवाद व्हावा म्हणून ज्यांनी प्रयत्न केले अशा या प्रतिष्ठानच्या संस्थापिका अध्यक्ष अमृता नळकांडे मॅडम, तसेच सचिव कृपा क्षत्रिय आणि सर्वच या प्रतिष्ठानचे अधिकारी, पदाधिकारी इथं उपस्थित आहेत आणि समोर बसलेल्या खरोखरच्या उद्याच्या सौदामिनी, रणरागिणी, उद्याचं महाराष्ट्राचं, भारताचं भविष्य असणाऱ्या सर्वजणी मुली. खरं तर ज्यावेळेस माझ्याकडं मॅडम आल्या होत्या की सर, आम्ही असा असा कार्यक्रम घेतोय आणि या कार्यक्रमाला तुम्हाला यायचंय, त्यावेळेस मी शब्द दिला होता की म्हटलं, मॅडम, मुलींचा कार्यक्रम आहे, महिलांचा कार्यक्रम आहे, तर मी नक्की येणार. ज्यावेळेस मी सकाळी फोन केला तर दुपारी केला, मी कामात व्यस्त असल्यामुळे ते मला आठवण करून देत होत्या परत परत की सर, तुम्हाला या कार्यक्रमाला यायचंय. खरं तर याच्यामधून त्यांची दिसणारी तळमळ, मुलींसाठी, महिलांसाठी काहीतरी करण्याची धडपड ही दिसत होती आणि त्या धडपडीमुळं, त्या तळमळीमुळंच मी ठरवलं की आपण बाकीचे काम बाजूला ठेवून या कार्यक्रमासाठी आलं पाहिजे आणि त्या कार्यक्रमासाठी मी तुमच्यासमोर आलो. खरं तर सकाळी 9-10 पासून आमचं शेड्यूल सुरू होतं आणि पोलीस जॉब असा जॉब आहे की याच्यामध्ये चिडचिड, रागराग, असंख्य प्रकारचे लोक, असंख्य घटना, मग त्या मनाला शोक देणाऱ्या, मनावर परिणाम करणाऱ्या अशा घटना घडत असतात. परंतु मग दिवसभराचा एक कंटाळा येतो, नैराश्य येतं, कुठेतरी मन नैराश्य होतं. परंतु तुमच्यामध्ये आल्यानंतर तुम्ही जो आल्या आल्या जो तुमचा टाळ्यांचा कडकडाट पाहिला, तुमच्या चेहऱ्यावरील जे प्रसन्न भावना पाहिल्या, जो तुमचा धन्यवाद ऐकला, हे सगळं ऐकून आणि बघून मला एक नवीन ऊर्जा आली आणि माझं नैराश्य दूर झालं हे मी आवर्जून सांगतो. त्यामुळं अशा कार्यक्रमाला आल्यानंतर या कार्यक्रम
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.